श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आपण प्रत्येकजण रोज देवघरामध्ये दिवा हा लावतच असतो. अगदी न चुकता आपण देवपूजा करतो. अगदी सकाळ संध्याकाळ आपण देवघरामध्ये दिवा लावतो. पण अगदी त्याच दिव्यामध्ये आपण जर ही एक वस्तू टाकली तर आपल्या घरामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, गरिबी, संकटे, अडचणी, अडथळे चालू आहे तर ते देखील दूर होतील. त्याचबरोबर ही वस्तू दिव्यामध्ये टाकल्याने आपल्याला घरातील सात पिढ्यांचं दुःख, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या कुटुंबाची, घराची भरभराटी प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला दिव्यामध्ये दररोज टाकायची आहे याविषयीचीच माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. आपल्या हिंदू धर्मामध्ये जेव्हा आपण देवी देवतांची पूजा सेवा करत असतो त्यावेळी सर्वप्रथम दिवा हा आवर्जून लावलाच जातो. तर दिवा का लावला जातो? तर आपण जी काही सेवा करतो, भक्ती करतो, पूजा करतो तर ती भगवंतापर्यंत लवकर पोहोचते आणि अग्निदेवतेच्या साक्षीने आपण जी काही सेवा करतो तर ती ब्रह्मांडापर्यंत लवकर पोहोचते. म्हणूनच सर्वप्रथम कधीही आपण ज्यावेळी देवपूजा करत असतो तेव्हा आपण सर्वात प्रथम एक दिवा प्रज्वलित करत असतो आणि नंतर आपण देवपूजा करायला सुरुवात करत असतो. तर आपल्या घरामध्ये एखादी पूजा असेल, धार्मिक एखादा विधी असेल किंवा आपण जेव्हा एखादा उपाय करतो, सेवा करतो तर सर्वात अगोदर हा दिवा लावून घेत असतो आणि यानंतरच आपण त्या पूजेला सुरुवात करत असतो. दिवा हे प्रकाशाचं, ज्ञानाचं प्रतीक मानलं जातं. घरात दिवा लावल्याने घरातील दारिद्र्य हे नष्ट होतं आणि माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. म्हणून पूजेमध्ये दिव्याला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं गेलं आहे. जर आपण दिवा न लावता एखादी सेवा, पूजा किंवा उपाय केला तर ती सेवा व उपाय जो आहे तर तो देवांपर्यंत पोहोचत नाही आणि त्या सेवेचा किंवा त्या उपायाचा आपल्याला पाहिजे तसा कुठलाही लाभ हा मिळत नाही. आणि मग आपण म्हणतो की मी उपाय केला, सेवा केली तरी पण मला त्याचे फळ का मिळाले नाही. दिवा हा सर्वप्रथम आपल्याला प्रज्वलित करून मगच सेवेला सुरुवात करायची असते आणि तेव्हाच आपली जी काही सेवा आहे तर ती देवांपर्यंत पोहोचते आणि त्यानंतर सर्व देवी देवता हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि त्यामुळे आपल्याला ज्या काही अडचणी आहेत तर त्या देखील दूर होत असतात. त्याचप्रमाणे एवढंच नाही तर आपल्याला ज्योतिषशास्त्रामध्ये सुद्धा दिव्याला एक सकारात्मकतेचं प्रतीक मानलं गेलं आहे आणि घरातील दारिद्र्य दूर करण्याचं साधक देखील मानलं गेलं आहे. आणि म्हणूनच आपल्याला हा दिव्याचा अत्यंत अतिशय प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. दिव्याचा प्रकाश देवाच्या प्रकाशाचे प्रतीक आहे.
जो आपल्याला देवाच्या अस्तित्वाचे आणि त्यांच्या शक्तीचे स्मरण करून देतो. दिवा लावल्याने घरात सकारात्मकता येते, चैतन्य निर्माण होतं. त्याचप्रमाणे घरातील इडापिडा जी आहे तर ती देखील दूर होत असते, ज्यामुळे घरात धन आणि समृद्धीचा वर्षाव होतो. देवी माता लक्ष्मी ही देखील आपल्यावरती प्रसन्न होत असते. तसेच घरात दिवा लावल्यानं आपल्या कुटुंबावरती कधीही वाईट संकट हे येत नाही. जी काही विघ्न आहे तर ती देखील दूर होत असतात. म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. आता हा जो उपाय आहे तर मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर हा उपाय तुम्हाला मंगळवारपासून सुरू करायचा आहे आणि जर तुम्हाला आठवड्यातील मंगळवारपासून शक्य नसेल तर काही एक हरकत नाही, मग तुम्ही अगदी शुक्रवारपासून देखील हा उपाय सुरू करू शकता. या दोन दिवसांमध्ये तुम्ही कोणत्याही दिवसापासून हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तर तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. मध्ये काही अडचण आली, जसं की आता घरामध्ये सूतक असेल किंवा स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्या काळामध्ये फक्त आपल्याला हा उपाय करायचा नाही. मग मासिक धर्म झाल्यानंतर सूतक पिटल्यानंतर तुम्ही हा उपाय परत पुन्हा कंटिन्यू चालू ठेवू शकता. आता या उपायासाठी आपण दिवा कोणता घ्यायचा, तर आपण देवघरामध्ये जो दिवा प्रज्वलित करत असतो तर तोच दिवा फक्त आपण स्वच्छ धुवून काढायचा आहे आणि तोच दिवा आपण घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये जी जुनी वात असेल तर ती तुम्हाला दररोज काढून टाकायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला नवीनच जोडवात म्हणजेच दुहेरी वात आहे तर दुहेरी वात दिव्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. दुहेरी वात का लावली जाते, तर जीवाशिवाचं प्रेम असतं म्हणूनच दुहेरी वात लावली जात असते. तर कापसाची वात करून त्यामध्ये तुम्हाला लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला तूप किंवा तेल आहे तर ते टाकायचं आहे किंवा अगदी तुम्ही मोहरीचं तेल देखील वापरू शकता. एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटमध्ये हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे किंवा तुमच्याकडे छोटा पाट असेल, छोटा चौरंग असेल तर त्यावरती देखील तुम्ही हा दिवा ठेवू शकता. दिवा हा देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला एक अखंड लवंग टाकायचं आहे. त्याला पुढे फूल पाहिजे, तुटलेलं लवंग आपण त्यामध्ये चुकूनही टाकायचं नाही. त्याचसोबत आपण एक हिरवी वेलची देखील घ्यायची आहे, ज्याला वेलदोडा देखील बोलतात, तर एक हिरवी वेलची देखील टाकायची आहे आणि अखंड तांदूळ देखील घ्यायचे आहे. असं तीन वस्तू आपण या दिव्यामध्ये टाकायच्या आहे. दिव्यात काही विशिष्ट वस्तू टाकल्याने अनेक फायदे आहे तर ते आपल्याला होत असतात. दिव्यात जर आपण काही वस्तू जर टाकल्या तर सकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि वाईट शक्ती या आपल्या घरापासून दूरच राहतात. दिव्यामध्ये लवंग, तांदूळ, हिरवी वेलची अत्यंत शुभ मानली जाते. यामुळे आपल्या घराची दिवसेंदिवस प्रगती ही व्हायला सुरुवात होत असते. आता या वस्तू अगदी सकाळी दिव्यामध्ये टाकायच्या आहे. संध्याकाळी या दिव्यामध्ये तुम्हाला परत पुन्हा तेल टाकायचं आहे. या वस्तू तशाच ठेवायच्या आहे आणि हा दिवा तुम्ही प्रज्वलित करायचा आहे.
जेव्हा तुम्ही अखंड दिवा देवघरामध्ये चालू ठेवत असला तरीसुद्धा चालेल. यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर त्या दिव्यामध्ये ज्या तुम्ही वाती लावल्या होत्या तर त्या काढून एका डब्यामध्ये साठवून ठेवायच्या आहे. दिव्यामध्ये ज्या तीन वस्तू आपण घातलेल्या आहेत तर त्या वस्तूसुद्धा तुम्हाला काढून घ्यायच्या आहे आणि परत सकाळी आपल्याला त्या दिव्यामध्ये नवीन जोड वात टाकायची आहे. त्याचबरोबर एक हिरवी वेलची आणि एक लवंग तसेच एक अख्खा तांदूळ देखील टाकायचा आहे. ज्याप्रमाणे आपण दररोज ताटामध्ये जेवण करत असतो ते ताट आपण स्वच्छ करूनच परत दुसऱ्या दिवशी वापरत असतो. अगदी त्याचप्रमाणे तुम्हाला देवी देवतांना आपण जे काही दिवे ताट वापरत असतो तर ते सुद्धा दररोज स्वच्छ करून परत ते वापरायला घ्यायचे असतात. आणि यामुळेच आपल्याला दिव्यामधल्या सुद्धा या तीन वस्तू ज्या आहेत तर त्या दररोज बदलायच्या आहेत. तर आपल्याला हा उपाय कंटिन्यू अकरा किंवा एकवीस दिवस हा करायचा आहे. आता अगदी तुमची इच्छा अगोदरच पूर्ण झाली तर हा उपाय आपण बंद करायचा नाही. आपण अकरा किंवा एकवीस दिवस हा कंटिन्यू ठेवायचा आहे. किंवा अगदी तुमचे अकरा किंवा एकवीस दिवस झाले तरीही इच्छा पूर्ण झाली नाही तरी पण आपण हा उपाय परत पुढे अकरा किंवा एकवीस दिवस कंटिन्यू ठेवायचा आहे. दिवा लावल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू आपण लावायचा आहे, नमस्कार करायचा आहे, धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे आणि तिथेच तुमच्या घरात देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा श्री सुक्तमचं पाठ आहे तर ते करायचं आहे. कारण की भरपूर वेळा आपण फक्त उपाय करतो पण त्यासोबत जर आपण काही सेवा केल्या नाही तर आपल्याला त्याचा काही एक रिझल्ट बघायला मिळत नाही. तसेच आपण फलश्रुती देखील आवर्जून म्हणायची आहे. आपण ज्यावेळी श्री सुक्तम पठण करत असतो त्यावेळी श्री सुक्तम म्हणून झाल्यावरती फलश्रुती म्हणणे गरजेचंच आहे. त्यानंतर एकशे आठ वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीला तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती तुम्ही सांगायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही अगदी मोबाईलवरती श्री सुक्तम लावून दिलं तरी पण चालेल. मग तुम्ही श्रवण करायचं आहे, पण आपण या सेवा आवर्जून करायच्याच आहे. आता मनामध्ये श्रद्धा असणं देखील खूप गरजेचं आहे. आपला भाव त्या उपायांवरती, सेवेवरती असणं गरजेचं आहे. कारण की भरपूर वेळा आपल्याच मनामध्ये जर नकारात्मकता असली तर आपण जो काही उपाय करतो तर तो सफल ठरत नाही. तसेच आपण हा उपाय करत असताना कुणालाही सांगायचं नाही, कारण की भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो आणि मग ती जी काही नकारात्मकता आहे त्याने आपला उपाय देखील सफल ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.